साडे अकरा वाजता या. हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत आनंदीने आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मुलांनी सांगितलेले होतेच डबा काय आम्ही नेणार नाही, त्यामुळे अजून काही स्वयंपाक केलेला नाही. फक्त नाश्त्याला पोहे केले होते आणि आम्ही दोघांनी चहा घेतला. सोबतच रात्रीची थोडीफार भांडी पडली होती, ती घासली, लोटून फरशी पुसून सगळी चकाचक झालेलं आहे आणि धुणं पण धुवून झालेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा, त्यामुळे आता स्वयंपाकाला घालणार. मुलं पण येतील साडेबारापर्यंत येतील, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होईल. आणि आज गुड न्यूज म्हणजे गरम पाण्याची आंघोळ करायला मिळाली. सकाळी उठल्या उठल्या मिस्टरांनी तो स्विच बदलला आणि बसवला. एक पाचच मिनिटाचं काम होतं, पण त्यांनी इतकी काय टांगळामंगळ दोन दिवस केले काय समजलं नाही, कारण त्यांना पण भरपूर कामं असतात, कॉलेजची कामं आणि इतर आमचा बिझनेस आहे त्याची सुद्धा कामं असतात, इतर मंडळांची कामं, त्यामुळे त्यांना वेळच मिळाला नाही. पण आज लकीली मिळाला आणि सर्वांनी आम्ही गरम पाण्याची आंघोळ केलेली आहे. दोघांनी पण सकाळी नाश्ता केला. आता दोन तीन दिवस झालं मी नाश्ता करायचं सकाळचं चालू केलेला आहे, कारण बघा आमच्या गुरूंनी सांगितलेलं आहे की रोज महिलांनी नाश्ता हा केलाच पाहिजे. जेवण तर काही जेवतोच, त्यांच्यासाठी करून देताय आणि तुम्ही स्वतःसाठी करत नाही असं म्हणत होत्या. म्हणून म्हटलं आता दोन दिवस झालं तेव्हापासून मी नाश्ता स्वतः करायला चालू केला. सगळ्यांना पण देतेच, रोज आमच्यात नाश्ता बनतो पण मी कधी नाश्ता करत नव्हते. आता म्हटलं करायचं सांगितलंय तर, कारण एक स्त्री जर व्यवस्थित स्त्रीचं आरोग्य असले तर सगळ्या घराचं पण आरोग्य ठीक राहील. माझी काय तब्येतीची एवढी काय तक्रार नाही आहे, पण आपण पण चालू करूया म्हटलं, देतोय तर खायचं का नाही, पाच मिनटं वेळ काढायचाच आणि खायचं असं मी तर ठरवले. आजपासूनची सवय म्हणजे दोन दिवसापासूनची सवय मी फॉलो तर कायम करणार आहे, चांगली सवय. चला आज बागेमध्ये कोणकोणती फुलं आली ते बघूया. कमळाचं छान असं आलेलं होतं आणि गुलाबाची पण आली होती, तीच मी दाखवत आहे. दुपारच्या जेवणाची तयारी करूया म्हटलं. पहिल्यांदा कोणकोणत्या भाज्या आहेत ते बघत होते मी फ्रीजमध्ये. मला गवारी सापडली, म्हटलं गवारी आवडीने सगळेजणच खातात, तीच निवडायला घेऊया. आणि भात पण लावूया इकडे आणि आमटी फोडणी टाकूया, म्हणजे दोन्ही पण भात आणि आमटी शिजेपर्यंत गवारीसुद्धा निवडून होईल. म्हणून माझी गडबड चालू होती. आता वाजले होते बारा, पावणे बारा काहीतरी वाजले होते. एकपर्यंत होईल म्हटलं हळूहळू काम करत करत.
हे कारलं आमच्या वेलाचं आहे, मिस्टरांनी वेल लावलेला, कधी कधी तर यायला लागल्यात, पण इतकं टेस्टी झालं होतं मागच्याला, अजिबात कडवट नाही. अगोदर आम्ही जिथे रेंटनं राहत होतो तिथं थोडंसं कडवट होतं, पण हे एकदम छान असं टेस्टी बनलं होतं परवा. तर आज ह्याची आज पण करणार आहे मी. हात लावले गवार येणार आहे. म्हैस वरडायला लागल्या. इथं जवळ गोटा आहे, हरियाणावरून त्या म्हशी आणलेल्या आहेत, तिथूनच आम्हाला दूध म्हणजे मिळतंय. त्या म्हशीपासून त्यांनी दूध पिशवीमध्ये हे करतात, घालतात आणि विकतात. मशीन त्यांची धार काढतात. इथं मोठा गोठा आहे, एकदम अशा रेड्यासारख्या अशा जाड जाड म्हशी आहेत. ते वरडायला लागल्या कधीपासनं. काल मी पाच ते सहा डिझाईन्स बनवल्या आणि डिलिव्हर सुद्धा केल्या क्लायंटला, फार आवडल्या. काही डिझाईनमध्ये काय मेजर चेंजेस नसतात, त्यामुळं काय डिझाईन छान वाटतात सर्वांनाच. माझ्या डिझाईन माझे जेवढे क्लायंट आहेत त्यांना सगळ्यांना आवडतात आणि मला पण आवडतं डिझाईन करायला. माझी फार मनापासून इच्छा होती की घरातूनच मोबाईलवरून मला काहीतरी करायचं होतं, तर ती इच्छा माझी पूर्ण झाली. कसं माझं एजन्सीचं काम आहे चालू आहेच, म्हणजे मोबाईलवरूनच असतं आणि कधी कधी ऑफलाईनला पण जावं लागतं. कोल्हापूरला, इचलकरंजीला, ते माझ्या व्लॉगमध्ये बघताच आहात. पण ते असं रेग्युलर असं काही काम नाही आहे, कधी कधी तरच काम येतं. आणि जसं बिझनेसमध्ये आपण जितकं इन्व्हॉल्व होऊ तेवढा बिझनेस वाढतो, तसा दोन हजार बारापासूनचा आमचा बिझनेस आहे, त्यामुळे इतकं म्हणजे हे करण्यासारखं नाही. आणि टीम पण आहे, त्यामुळे माझ्यावर इतकं माझ्यावर त्या कामाचं बर्डन काय नाही. मग इतर आता घरातली कामं झाल्यानंतर दुपारचा अजून एक तास वेळ मिळतो, म्हणजे अजून मी काय करू शकते त्याच्यावर माझा Focus होता. तर लकीली मला मला जे फील्ड म्हणजे माझ्यासाठी आहे ते फील्ड मिळालं. कधी फील्ड आपल्याला चॉईस करतं, कधी आपण त्या फील्डला चॉईस करतोय, असं होत असतंय, सगळ्यांचंच होतंय. मग मला असं आवड होती डिझायनिंगमध्येच पहिल्याच पासून, आणि ह्या घरात जेव्हा आल्यानंतर सगळं लावल्यानंतर पसारा असंच मी मोबाईलवर बघत बसले होते. काय करता येईल अजून, मला काय काम करता येईल हे शोधाशोध चालू होती. मला एक कोर्स मिळाला ग्राफिक डिझायनिंगचा आणि तो मी कंप्लीट केला. कंप्लीट करायच्या अगोदरच आठवड्याभरातच मला क्लायंट मिळायला चालू झाले. म्हणजे इतकी डिमांड आज ग्राफिक डिझायनरला ह्या फील्डमध्ये आहे हे मला माहीत पण नव्हतं. आणि मी सहज आपलं माझी आवड जपण्यासाठी मी तो कोर्स ॲक्च्युली केला होता. आणि कधी मी त्यात इन्व्हॉल्व झाले आणि कधी मी बिझनेसमध्ये त्या गुंतले हेच मला समजलं नाही. पण हे डिझाईन पण मला करायला फार आवडतं, त्यामुळे पॅशनेटली मी ते काम करते, त्यामुळे असावं कदाचित. आणि माझ्या डोक्यात एक कल्पना यायला लागल्या रोजच, की आपण एवढं काम करतोय तर आता एक डिझायनर मला ठेवायला लागणार आहे का हाताखाली, कारण काम मला एकटीला एवढं डिझायनिंगचं भरपूर काम यायला लागलंय, मला एकटीलाच तेवढं झेपणं झालंय ते काम, इतर माझी घरातली कामं करून करून. कारण यूट्यूबचं पण व्हिडिओ एडिट करायला लागते, थंबनेल पण बनवायला लागते. थंबनेल जो पार्ट आहे तो ग्राफिक डिझायनिंगमधूनच मी पण शिकलेले आहे आणि एडिटिंगचं काय माझं मी शिकले. आणि मी जसं आता घरातूनच काम करते थोडंफार, एक तास मला जो काय वेळ मिळतो आणि असं काय नाही कंटिन्यूस ते काम करायला लागते, आपल्याला जसं वेळ मिळेल तसं करायचं आहे. आणि पाच ते दहा मिनिटात एक डिझाईन्स बनवून जात्या, त्यामुळे काही प्रश्न नाही. आणि आपले पॅकेजेस असतात त्यामुळं काय चांगलं हे मिळतं. माझ्या डोक्यात एक कल्पना यायला लागली, मी जसं आता काम करते घर सांभाळून आता करत करत, तसंच इतर महिलांना पण आपण ग्राफिक डिझाईन शिकवलं पाहिजे असं माझं चाललेलं आहे. तर काय करू सांगा, म्हणजे शिकवायला मी चालू करू काय नको ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कालची जी डिझाईन मी बनवली होती ती सुद्धा तुम्हाला आवडली की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली मला आता मेहंदी लावायची आहे डोक्याला, तर ह्या दोन दिवसात लावून घेणार आहे. फार पांढरी झाल्यात केस, माझं मलाच बघवना झालंय. इकडे आता दुपारचं एक पक्षी बाहेर आलेला होता, तो फार मोठा आहे आणि मुलं म्हणाले ते अगं बगळाय बगळाय, तर कॅमेऱ्यामध्ये इतकं काय दिसेना, पण मधी तो आलेला आहे आणि खूप मोठा दिसतो. म्हटलं आता पुढं गेलं तुम्हाला दाखवायला तर तो जाणार पळून, म्हटलं लांबूनच केवढं घेता येईल तेवढं घेऊया. आणि झूम पण होईना माझा कॅमेरा. तर भरपूर अशा वेगवेगळे प्रकारचे पक्षी येत राहतात दुपारचे, कारण शांत असतं, कोणच नसतं आणि चार पाच नंतरच मेंढरं वगैरे येतात गाई गुरं चरायला, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दुपारचेच बघायला मिळतात. पण माझ्या कॅमेरामध्ये लांबून काही घेता येत नाही. तर निसर्गाशी रिलेटेड असं राहता येतं खूप सुंदर असं वातावरणात आपल्याला. क्लायंटनं बोलवलं होतं असं म्हणाले, मिस्टरांचा फोन दोन वेळा येऊन गेला, मध्येच कट झाला. थोड्या वेळाने लावले आणि म्हणा लागले अगं वाट बघत बसले जाऊन ये जा. गेले तर म्हणायला लागले उद्या सकाळी साडे अकरा वाजता या, अजून काय मी सह्या केल्या नाहीत. तर सांगताना तरी म्हटलं सांगायचं तरी अगोदर सह्या झाल्या नाहीत उद्या चालायचे, असं गडबड गडबड करून मी चालत गेलेले होते गावात आणि येता जाता चालत, गाडी पण नाही आणि मुलगा पण गेला होता, नाही तर तो पोच करतोय मला आणि कोणच नव्हतं. तर चला असू दे, आता बाकीच्या कामाला तर लागायलाच पाहिजे.
आता सकाळपासूनची माझी पूजासुद्धा राहिली होती. सगळी कामं करे करेपर्यंत, एडिटिंग करे करेपर्यंत राहिलंच. आणि मिस्टरांचा अचानक फोन आल्यामुळं गावात जायला पण एक तासभर वेळ झाला मला. आता वाजले होते पाच. मी शक्यतो पाच नंतरच करते कधी कधी. आता हा मी दाखवत आहे तो उदबत्तीचा उदबत्तीचं ते घर आहे. हे आम्ही सांगोडेमध्ये परवा देवाला गेलो होतो तेव्हा घेतला होता. शंभर रुपये असं म्हणत होत्या ताई, आम्हाला सत्तर रुपयाला काहीतरी त्यांनी दिल्या. तर हे कसं ह्या प्लेटीमध्ये असं लावत होतो, म्हणजे त्याच्यात उदबत्तीच्या घरात. पण सगळं मिस्टर लावायचे वर, तेव्हा सगळं वस्त्र देवाचं जळून जायचं. मला अजिबात आवडायचं नाही, काळं काळं मिठ्ठ करतात आणि ते होऊ नये म्हणून हे मी माझ्या बहिणीच्या घरी बघितलं होतं. मला मी शोधतच होते कुठे मिळेल, त्या त्या दिवशी मला ते दिसलंच. दिसताना मिस्टरांना म्हटलं घेऊया काय घेऊया काय, नको वय नको वय करत होते, कशाला पाहिजे आहेत. आणि लाकडी पण होतंच, पण लाकडीच्या ह्याच्यामध्ये ती उदबत्ती त्या लाकडातच मध्येच राहायची आणि पूर्णपणे ती उदबत्ती जळतच नव्हती त्यामध्ये. त्यामुळे मला हे बघत होते, तर देवानं हा का ऐकल्यासारखं मला ते नवरात्रात मिळालं. आता इकडे मी जे काही कारलं होतं ते कारलं चिरून मीठ लावत होते. म्हटलं लावून ठेवूया, म्हणजे एक दोन तासानंतर मला व्यवस्थित भाजी करता येईल. आणि मुलाला विचारत होते कशी झालती परवाची भाजी, तर करकरीत लागत होती म्हणत होता. पण मला तर एकदम एक नंबर लागली होती आणि मला फार आवडली ती भाजी, त्याला काय आवडलीच नाही. आता हा हे मॅट घेतले होते टेबलवर ठेवण्यासाठी मिस्टरांनी. तर आज मुहूर्त निघाला, टेबल स्वच्छ केला. मी टेबल क्लॉथ धुवून ठेवलाच होता, दोन दिवस ठेवायचं होतं वाळलेला, तर तो आज मी घालून घेतला. खूप सुंदर दिसत होता लुक आणि फुला फुलांची डिझाईन मला फार आवडली. जुनाच टेबल आहे पण टेबल टॉप गणपतीत बदलला आहे आणि हे त्याच्यावरचा क्लॉथसुद्धा घेतला आहे. आजचा कसा वाटला ते कमेंट करा विसरू नका. Thank you.